दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला पहाटेपासून गर्दी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने यंदाचा गणेश जन्म सोहळा माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच आज बुधवार पेठेतील दगडूशेठ गणपती मंदिरात आयोजित करण्यात आला आहे. विनायक अवतार असलेला हा गणेश जन्म सोहळा यंदा देखील सुवर्ण पाळण्यामध्ये दुपारी 12 वाजता होणार आहे. यंदा स्वराभिषेक, गणेश याग, श्री गणेश जागर, नगर प्रदक्षिणा असे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. संपूर्ण मंदिराला आकर्षक पुष्प सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. आज पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक याशिवाय गणेश सुक्त अभिषेक देखील मंदिरात सुरू असणार आहे. तसेच सकाळी 6 ते 10 आणि दुपारी 1:30 ते सायंकाळी 5 या वेळेत गणेश याग होणार आहे. मुख्य गणेश जन्म सोहळ्याला दुपारी 12 वाजता सुरुवात होणार आहे. यामध्ये पारंपरिक वेशात महिला सहभागी होणार आहेत. जन्माच्या वेळी पुष्पवृष्टी देखील करण्यात येणार आहे. यावेळी गणेशाची मंगल आरती होईल. नगर प्रदक्षिणा, त्यानंतर मिरवणूक सायंकाळी 6 वाजता दगडूशेठ गणपती मंदिरापासून निघणार आहे. त्यानंतर रात्री 8 वाजता श्री गणेशाची मंगल आरती होईल. रात्री 10 ते पहाटे 3 वाजेपर्यंत श्री गणेश जागर आयोजित करण्यात आलेला आहे. गणेश जन्माच्या दिवशी पहाटे 3 वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुले राहणार आहे. तरी भाविकांनी देखील विविध कार्यक्रमात सहभागी होत दर्शनाचा लाभ घ्यावा असे ट्रस्टतर्फे कळवण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.